तर मित्रांनो, आपल्याला आता थंडी भरली मला डायरेक्ट, बबल्याला पण थंडी भरली. गाडी चालवायची ना बोटाची डायरेक्ट वाटलाच झालाय, डायरेक्ट दिसा जाड झाली भिजला होतो. हाय मित्रांनो, जय एकविरा, जय आगरी कोली. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. का मी आणि बबल्या चालला वॉटरफॉलला माडपला, तर तुम्ही नक्की ब्लॉग कंटिन्यू करा. तर रात्रीपासून जाम पाऊस पडत आहे. सकाळी पुलावरनं पाणी चाललेला, बघा किती पाणी आलंय दोन्ही साईडला. आणि आता पाणी आटलंय. हे काय घाण दिसते, दिसत असेल. बबल्या तेल पाडला का लय मोठा. मित्रांनो, या खूप गाड्या लय लोक आल्या त्या बघा. पावसामुळे नीट दिसत नाही, थेंब डायरेक्ट कॅमेरावर पडतात ना. बबल्यानी लय मोठी डेअरिंग केली, ती पुलावर डायरेक्ट पाणी जात ना, गाडी आणली डायरेक्ट पुलावर. माझी फाटलेली जाम.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा.
हे बघा पाणी आणि इकडं वरती धबधबा आहे, तो दिसत ना आता. तो बघा, हे बघा, हे बघा
क्या रे, क्या गुंडा बनेगा रे तू.
इकडं धबधबा आहे आणि आम्ही वरती चाललो. इकडं पॉइंट आहे कुठेतरी वरती, बबल्याला माहित आहे कारण तो जाम फेऱ्या आल्या त्याच्या, मस्त नाही याच्या. मी पहिल्यांदा चाललाय. कॅमेरावर पाणी पडतं म्हणून जुगाड करायला लागलाय. बघा छत्री. माझी जाम इच्छा होती जायची तिथं, म्हणून बोललो जाऊ आपण. आणि फायनली आम्ही आलो. फक्त वरती जायचे आता एक डोंगरावर. हे बघा जाम लोक जाते तिथं. बघू फोटो एक नंबर येते. तरी तुम्हाला वाटलं तर या, पण तुमच्या रिक्स या. नाही रे बाबल्या, काय झालं तर आपल्यावर काय, हा, काय झालं तर आपल्यावर काय नाही.
अच्छा, हमको सिखा रिया.
एक नंबर प्लेस.
पावसामुळे आवाज नीट नाही, म्हणून तुम्ही आता निसर्गाचा आनंद घ्या.
बघा जाम धुका आहे, काय दिसत नाही. बघा दिसता पांढरा पांढरा. पावसाने वाट लावली डायरेक्ट. दिसता कॅमेरावर पाणी पडतंय ना, बेकार काम झालंय. फायनली आम्ही पोहोचला होता ना दगडीची इथं चालला होत्या फोटो काढायला. एक नंबर फोटो येतात बघू ना. धुका येतं काय वाटत नाही आम्हाला. बघा कसला धुका दिसतोय.
गाडी पण दिसत नाही.
बघा गाडी कसली दिसते रे गाडी एवढा पण
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग।
तिथं दोघाच आम्ही ना पाऊस.
जाम पाऊस पडत होता आणि नुसता धुका धुका, आम्हाला पुढचं काहीच नव्हतं दिसत. या धुक्यामुळे मला काय वाटत नाही फोटो येतील म्हणून आमचं, तरी बघू कसं येतात.
कोणतरी बाबा चप्पल विसरला वाटतं. सुटले. बाप डेंजरस दगड आहे.
माझा व्हिडिओ घ्यायचा आता मला एक व्हिडिओ.
हे बघ खाली कसला बेकार आहे.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब. अरे वो लड़की चले गई.
माझे जाम फाटले मित्रांनो. बाबल्या माझी बेकार. कशी काय हिंमत होत असेल यांची तशी फोटो काढायची.
मग त्याला काय आता
आता तुला सवय आहे, मी पहिल्यांदा आलाय.
सवय झाली आम्हाला, सवय.
हे बघ खाली खालचा का खालचा काहीच नसेल दिसत तुम्हाला, कारण धुकाच तेवढा आहे.
व्ह्यू पण यायचा नाही रे.
बघा वरती आम्ही डायरेक्ट डोंगरावर आलो माडपच्या. मग इथं आपल्याला फोटो काढायचे. मग इथं हे बघा आता आम्ही फोटो शूट करतो. देवा का फोटो काढण्यासाठी गेला ह्यो. बघू कसं फोटो येतात. धोका तर जाम आहे माग, बघू आपण.
A few moments later.
आपला फोटो बिटो जर काढून झालाय. पावर पुरी भिजला. पाऊस काय थांबवायचं नावच घेत नाही. आणि आता ह्यो धुका चाललाय थोडा थोडा. बबल्या परत आला धुका. हे बघ फोटोच चांगले येत नाही धुक्यामुळे, काय समजत नाही. आणि फुका फेरी माझी आमची फुकाट गेली. पहिलीच फेरी होती तिला डायरेक्ट धुक्यानी वाट लावली माझी डायरेक्ट. फोटोच नीट नाही ना बबल्याला, त्यात व्हिडिओ चांगली काढता नाही, कॅमेरा पण नीट नाही. आला धुका घे.
आता काय घ्यायची ते घ्या.
तर मित्रांनो आपल्याला आता थंडी भरली मला डायरेक्ट, बबल्याला पण थंडी भरली. गाडी चालवायची ना बोटाची डायरेक्ट वाटलाच झालाय डायरेक्ट, दिसता जाड झाली आता भिजला होतं. आणि या दुकानी काय वाटत झाले, एक फोटो ना व्हिडिओ काढून दिसत नाही नीट, दिसता धोका आता तो काय त्याचं कामच ते आता तो येईलच. आम्ही आता वत्रा भरला, आम्ही जातो आता घरी. रेनकोट आता काय ना, आता भिजतच जायला लागेल ना आपल्या.
चला हा चला, भिजतच जायला लागेल आता आम्हाला.
आता नंतर कधी आता आता नंतर परत यायला लागेल ना आपल्याला.
हा next time, next Sunday
कधी next Sunday कधी पण.
पुढचा येईल तो.
हा काय चला नक्कीच मित्रांनो आपण येऊ परत, बघू ब्लॉग करू वाटला तर. पण असा दुकाना माझ्या मग फायदा नाही येऊन परत.
चल
बात तो सही है।
तर आम्ही आता घरी चाललो ना, जाम वातावरण भरलाय. हो बबल्या त्याला अजून फोटो काढा गाडीसोबत. फायनली आम्ही आता घरी चाललो. जाम थंडी जाम थंडी याका डायरेक्ट छत्री बंद करू का?
ठेव.
रस्ता रस्ता कसला खतरनाक आहे बघ ना.
आता आम्ही घरी जायला निघलो, तर तुम्ही तवसर निसर्गाचा आनंद लुटा.
आम्ही आलो आता नाश्ता करायला, चहा घेतो थोडा, तेव्हा बरा वाटेल, थंडी जाईल थोडी अंगातली. तेव्हा चहा कोरा चहा नाही पण दुधाचा चहा आहे.
वडापाव खातो, भूक पण लागले. मी आता घरी आलाय आणि घरी जरा लेट आलो कारण वाशिली थोडा केस कापायला थांबलेलो. मी बबल्या मला सोडायला आलता घरी, तो गेला आणि फ्रेश वगैरे झालो आणि मी आता ब्लॉगिंग करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.